NAREDCO Nashik presents Homethon property expo दोन हजार तेवीस, Nashik च्या सर्वात मोठ्या गृहप्रदर्शनाचा आज भव्य शुभारंभ. दिनांक एकवीस ते पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी डोंगरे वसतिगृह मैदान, गंगापूर रोड, Nashik. सकाळी साडेदहा ते संध्याकाळी साडेआठ वाजेपर्यंत. एंट्री ही फ्री असणार आहे. एक्स्पोमध्ये घर बुक करा आणि नरेडको Nashik तर्फे चांदीचे नाणे मिळवा. Title sponsor Deepak Builders and Developers, powered by Lalit Rungta Group, co sponsored by Bank of Maharashtra, L I C Home and Finance Limited, online partner Housing dot com. अनुभवा Nashik, मुंबई, पुणे आणि विदर्भातील नामांकित डेव्हलपर्सच्या प्रॉपर्टीज. तेव्हा एक्स्पोमध्ये घर बुक करा आणि नरेडको Nashik तर्फे चांदीचे नाणे मिळवा.
वाढत्या अपघातांना आळा घालण्यासाठी Nashik पोलीस सरसावले असून अपघातांना आळा घालण्यासाठी शहर वाहतूक पोलिसांकडून गेल्या आठवड्याभरात विना हेल्मेट ट्रिपल सीट वाहन चालकांविरोधात ऑनलाईन दंड वसूल करण्यात आला आहे. आत्तापर्यंत तब्बल सोळा लाख एकोणतीस हजारांचा दंड वसूल करण्यात आला आहे. Nashik पोलीस आयुक्तालयात दुचाकी वाहनांच्या अपघातांचा आढावा घेण्यात आला असून यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, वाहतूक शाखेचे उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या उपस्थितीत हा आढावा घेण्यात आला. शहरात वाढत असलेले रस्ते अपघात व जीवितहानी टाळण्यासाठी सर्व नागरिकांनी हेल्मेट परिधान करणं बंधनकारक आहे. तसेच ट्रिपल सीट प्रवास करणाऱ्यांवर देखील शहर वाहतूक शाखेच्या माध्यमातून कारवाई करण्यात येणार आहे. विना हेल्मेट दुचाकी अपघातात वाढ होऊन मृत्यूंची संख्या वाढत असल्याचं निदर्शनास येत असून त्यामुळे शहर वाहतूक पोलिसांकडून आता कडक कारवाई करण्यात येते आहे. जानेवारी दोन हजार तेवीस ते नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या अखेरीसपर्यंत Nashik शहरात एकूण चारशे सव्वीस अपघात झाले. त्यापैकी तीनशे एकोणचाळीस दुचाकीस्वारांचा मृत्यू झालाय. त्याचबरोबर शहर वाहतूक पोलिसांनी देखील एकूण सोळा लाख एकोणतीस हजार दोनशे रुपये इतका ऑनलाईन दंड देखील वसूल केलाय. यामुळं आता नाशिककरांनो सावधान, विना हेल्मेट आणि ट्रिपल सीट आढळल्यास शहर वाहतुकीच्या माध्यमातून तुमच्यावर कारवाई केली जाईल. आरटीओची देखील आपल्यावर करडी नजर असणार आहे. त्यामुळे वाहतुकीच्या नियमांचे पायमल्ली केल्यास आता दंडात्मक कारवाईला देखील आपल्याला सामोरे जावं लागणार आहे. त्यामुळे शहरातील वाहतूक यंत्रणा सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे. तात्काळ शहर वाहतुकीच्या नियमांची अंमलबजावणी करावी असे आवाहन देखील आरटीओ अधिकारी त्याचबरोबर कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून नाशिककरांना केलं जात आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बुडके पाटील, Nashik.